KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. महसूल प्रशासनाने मांडला डोंबाऱ्याचा खेळ, नागरिकांशी जुळला नाही मेळ, नाचता येत नाही अंगण वाकडे म्हणत संपवला वेळ. मुरुम तारीख 16. मुरुम शहरातील रत्नमाला मंगल कार्यालयात दिनांक 16 वार बुधवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव व तहसील कार्यालय उमरगा यांच्यात संयुक्त विद्यमाने मुरुम मंडळात श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याचे माहिती पत्रकारांच्या माध्यमातून जनजागृती करत जनतेपर्यंत पोहोचवण्यात आले. मात्र दिनांक 16 रोजी तासभरात प्रशासनाने गबाळ गुंडाळला, त्यामुळे गरजू नागरिकांमध्ये प्रशासनप्रती संताप व्यक्त करण्यात आला. या शिबिरात जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, वय राष्ट्रीय अधिवास प्रमाणपत्र, जिवंत सातबारा, ॲग्रीस्टॅक, PM किसान, निवडणूक ओळखपत्र, संजय गांधी निराधार योजना, पालकमंत्री पानंद योजना, जन्म मृत्यू दाखले फेरफार प्रमाणित करणे, 15 वर्षे स्थानिक वास्तव्याचा दाखला, दुय्यम शिधापत्रिका देणे, नाव वाढवणे व कमी करणे यासह महसूल अंतर्गत येणाऱ्या विविध दाखल्याचा वाटप करण्यात येणार असल्याचे माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यात आले. शासनाच्या निर्णयानुसार शिबिर तर भरवला, मात्र तासभरात गबाळ गुंडाळला. तांत्रिक कारण देत ऑगस्ट महिन्यात पुन्हा शिबिर घेऊ म्हणत मंडळ कर्मचाऱ्यांनी पळ काढला. नागरिकांच्या कामामध्ये कुचराई करण्यात महसूल प्रशासन अग्रेसर आहे आणि त्याचीच प्रचिती आज पुन्हा एकदा मुरुमच्या नागरिकांना पाहावयास मिळाली. जमलेल्या नागरिकांमध्ये संताप दिसून आला, तर महसूल प्रशासनाने मांडला डोंबाऱ्याचा खेळ, नागरिकाशी जुळला नाही मेळ, नाचता येत नाही अंगण वाकडे म्हणत संपला वेळ, अशी चर्चाही आता नागरिकात जोमाने होत आहे. KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.